श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? तर दररोजच महिलांचे खूप सारे प्रश्न असतात की सकाळ झाली की काय भाजी बनवायची, संध्याकाळ झाली की काय भाजी बनवायची. तर तोच प्रश्न आज मला पडलेला आहे. तर मी गेले शेतामध्ये, मस्त अशी छान छान हिरवी भाजी खुडली. खुडल्याच्या नंतर घाईघाई घरी आलो. घरी आल्याच्या नंतर मस्त छान अशी भाजी झटकून वगैरे घेतली. तर एकच नंबर भाजी लागते बाजरीच्या भाकरीसोबत. तर मग मी काय केलं, एक कांडी लसणाची सोली, 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि मस्त अशा कढईमध्ये एक वरगळी तेल टाकलं. तेलामध्ये 2-3 पाकळ्या लसणाच्या अशा छोट्या छोट्या कट करून टाकल्या आणि मिरची पण टाकली त्याच्यामध्ये, जी वाटलेली होती ती मस्त उग्रटपणा जाईल अशी परतून घेतली. एक झाकण एक वाफ काढून घेतली मस्त. आणि त्याच्यानंतर थोडंसं हलकंसं असा शेंगदाण्याचा कूट टाकला आणि बाजरीच्या भाकरीसोबत हा हा मस्त छानच लागते घासाची भाजी. धन्यवाद.